महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई असून एकोणीसशे सत्तावीसला सुरू झाले. महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते? महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र मुंबई असून दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तरला सुरू झाले. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण गंगापूर असून गोदावरी नदी, जिल्हा नाशिकमध्ये बांधण्यात आले. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळ असून रायगड जिल्ह्यामध्ये येतं. महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ राहुरी, जिल्हा अहमदनगरमध्ये असून एकोणीसशे अडुसष्टला सुरू झाले. महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोणती आहे? कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकर सहकारी संस्था, इचलकरंजी. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र खोपोली असून रायगड जिल्ह्यामध्ये येते. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी होत्या. महाराष्ट्रातील पहिली मुंबई मेट्रो कोठे चालू झाली? महाराष्ट्रातील पहिली मुंबई मेट्रो वर्सोवा ते घाटकोपर आठ जून दोन हजार चौदाला चालू झाली.